बुद्धिमत्तेचा आणि नोकरीचा काही संबंध नाही बघ. तरी मी रंगट नोकऱ्या केली.
तरी पण तुझी जीभ एवढी तलवारबाज, कुठेतरी प्राध्यापकी तरी करायचीस ना.
अरे बेटा, नोकरांचे दोन प्रकार आहेत, दोन जाती आहेत बघ. एक मानेवर खडा ठेवून खरडेबाजी करणारे आणि दुसरे माझ्यासारखे बुद्धीनं काम करणारे बुद्धिमान.
चल साडी लेने जाना है.
बायकोसाठी?
तो फिर क्या तेरी सासूसाठी? अरे तुझा दुकानात फिरून मी गौरीसाठी साडी घेऊन आलो. रंग कोणता माहिती? हा.
Electric green. पण मला मात्र ती साडी फार आवडली होती.
गोडाऊन बांधलाय.
गोडाऊन?
गोडाऊन म्हणजे कोल्ड रूम, फुलं ठेवण्यासाठी.
ओके.
शिवाय त्या फुलांवरती ना एक विशिष्ट स्प्रे देखील करतात.
स्प्रे?
म्हणजे त्या स्प्रे बद्दल अधिक माहिती मागवली, पण त्या स्प्रेमुळे ना फुलं अगदी 10-10, 15-15 दिवस ताजी टवटवीत राहतात.
दुर्बुद्धी झाली. अहो खरं तर तुमच्यासारख्यांनी लग्नाच्या फंदातच पडू नये. दुसरी कुणी टिकली नसती. मी मी म्हणून रेटला तुमचा संसार. बोलायचा नाहीतर बा आणि मी दोघंही तुमच्याशी कट्टी होऊ. मग किती मनवायला आलात तरी कट्टी कट्टी कट्टी.
नमस्कार. मुंबई मराठी पत्रकार संघाच्या वतीनं यंदा राज्यनाट्य स्पर्धेमध्ये एक दोन अंकी नाटक आम्ही सादर करतो आणि सगळे कलाकार इकडे दिसत आहेत. त्याचा एक रंगीत तालीम आम्ही केली आणि येत्या 11 डिसेंबरला साहित्य संघात गिरगावामध्ये या नाटकाचा प्रयोग होणार आहे. तर त्याची रंगीत तालीम आम्ही तर एन्जॉय केली आहे सगळ्यांनी, पण हे सगळे पत्रकार आहेत, भूमिकेत तुम्हाला कलाकारांच्या दिसत आहेत, म्हणून मी यांची सगळ्यांची ओळख करून देणार आहे आणि ते पण सांगतील की आजच्या रंगीत तालमीमध्ये त्यांनी वेगळा अनुभव काय घेतला. हे आता आमच्यात पत्रकार म्हणून जमा झालेत गुरुदत्त लाड, जे दिग्दर्शक आहेत नाटकाचे, मी त्यांच्यापासूनच सुरुवात करणार आहे. आज तुम्हाला काय वाटलं की 11 तारखेला आपण सामोरे जातोच आहे, पण आजचा अनुभव काय होता?
म्हणजे म्हणजे वाघाचे पंजे, कुत्र्याचे कान आणि उंटाची मान. अतिशय म्हणजे आज सगळ्या पत्रकारांपुढे हा कार्यक्रम सादर करताना आणि हे नाटक सादर करताना म्हणजे आम्ही थोडं शेवट ठेवला नाटकातला काही भाग, पण सादर करताना खूप बरं वाटलं, कारण आम्हाला चांगला आधी मुळात रिस्पॉन्स मिळाला. आणि हे नाटक निष्पाप नाटक हे प्राध्यापक दिलीप परदेशी यांनी अतिशय वेगळ्या पद्धतीचं, वेगळ्या पठडीचं, आणि असं आहे की त्यावेळेला प्रभाकर पणशीकरांनी म्हणजे पंतांनी हे नाटक आवडीने घेतलं, स्वीकारलं आणि त्याचे भरपूर प्रयोग केले. आणि तेव्हाच सांगितलेलं की हे नाटक अजरामर आहे. जसं विभा शिरवाडकरांचं ऑथेल्लो म्हणजे शेक्सपियरला डोळ्यासमोर त्याचं लिखाण ठेवून नाटक आहे, तसंच निष्पाप हे नाटक प्राध्यापक परदेशी यांनी लिहिलं आहे. म्हणजे जे आपण म्हणतो ना की शोकांतिका, शोकांतिका काय एक कोसळलेली आणि स्वीकारलेली, तर मी तरी म्हणेन ही जी शोकांतिका आम्ही मांडतोय ती कोसळलेली आहे म्हणजे. आणि ती बघण्यासाठी मी सर्व म्हणजे पत्रकारांना पण आणि सगळ्या प्रेक्षकांना अशी विनंती करेन की तुम्ही 11 तारीख, 11 डिसेंबर संध्याकाळी 7 वाजता साहित्य संघ मंदिर इथे यावं.
बिलकुल पंतांची तुम्ही आठवण केली आणि तुमचा संवाद फेक ऐकताना पंतांचीच आठवण समोर बसताना प्रेक्षकांमधून आम्हाला होत होती की पंतांची संवाद फेक आणि ह्या सगळ्या गोष्टीची आठवण आम्हाला निश्चितपणे झाली. 11 तारखेला अजून त्याच्यात मजा येईल. विश्वस्त देवदास मठाले आहेत, ओळखता का यांना? लक्षात ठेवा परत, आता हे मेजरच्या भूमिकेत आहेत, नाहीतर बंदूक माझ्यावरच काढायचे. काय वाटलं की तुम्ही मुळातच रंगमंचावर आधीपासून काम केलंय, पण आता इतक्या वर्षाच्या गॅप नंतर पुन्हा रंगमंचावर येतानाचा अनुभव कसा होता आजचा?
मी जास्त काही बोलणार नाही, कारण 40 वर्षानंतर पुन्हा रंगमंचावर मी येतोय. माझं एवढंच म्हणणं आहे की निष्पापपणे जे काही सादर करतोय त्याला मान्यता द्यावी एवढीच अपेक्षा आहे. बाकी धन्यवाद.
स्वाती घोसाळकर आमचे उपाध्यक्ष आहे. म्हणजे ही संवादफेक दोघांची याच्यात जी जुगलबंदी आहे ती नेहमीची जुगलबंदी ऑफिसमध्ये पण आम्ही <laughs> नेहमी अनुभवतो. आज एकूण संवाद फेकीतलं सौहार्दपूर्ण बोलणं होतं तुमचं, आणि एरवी मात्र संवादफेक वेगळी असते. याच्यात काय आता 11 तारखेला नक्की आपल्याला पुढे जाऊन जिंकायचं आहे. आजचा अनुभव काय?
नाही, आजचा अनुभव खरंच खूप वेगळा होता, कारण की जसं तू म्हणालास की आमची संवादफेकी जी असते ती खूप वेगळी असते. यामध्ये माझा जो स्वभाव आहे त्या स्वभावाच्या विपरीत असा एक हे आहे, कॅरेक्टर आहे, ते करणं खरंच खूप कठीण होतं. पण एक त्याच्यामध्ये चांगली गोष्ट अशी होती की पहिल्यांदा करतोय त्यामुळे मेंदू रिकामी होता आणि ज्याप्रमाणे गुरुदत्त लाड जे आमचे दिग्दर्शक आहेत त्यांनी जसं सांगितलं तसं आम्ही करत गेलो. जेव्हा हा आजचा प्रयोग जो ठेवला त्यावेळेला खरं सांगू थोडेसे पाय थरथरत होते, <laughs> कारण की हा अनुभव खरंच खूप वेगळा होता. कारण की आपण नेहमी जेव्हा स्टेजवर जातो, एक पत्रकार म्हणून जातो, त्यावेळेला आपला औरा वेगळा असतो. पण खरंच हा जो सगळा आम्ही 1.5 महिना, 1 महिना खरं तर जो काही अनुभव घेतला तो खूप वेगळा होता. आणि हॅट्सऑफ खरं तर गुरुदत्त लाड यांना, कारण की प्रसूती कळा खरंच त्यांनी झेलल्यात असं मी म्हणले, खरंच सांगते.
<laughs> म्हणजे एरवी कॅमेऱ्यावर फेस करणारी स्वाती आज नाटकाच्या स्टेजवर थरथरत होती, हा वेगळा अनुभव होता. प्रशांत आहे आणि सिद्धेश पण आपल्यासोबत आहेत. प्रशांत, काय होता वेगळा अनुभव आजचा एका मेजरच्या भूमिकेमध्ये, कर्नलच्या भूमिकेत गेल्यानंतर?
खरं खरं बोलू?
बिलकुल खरं आणि तेवढंच स्ट्रेट बोल.
सर्वात पहिले मला <clears throat> दिवाळीच्या दरम्यान संदीप सरांचा फोन आलेला. 17-18 मिस कॉल होते, फोन सायलेंट मोडवर होता आणि मी त्या दिवशी दुपारचं वामकुक्षी घेत होतो. सरांनी सांगितलं की मुंबई मराठी पत्रकार संघ इतिहासात पहिल्यांदा राज्य नाट्य स्पर्धेत उतरता आहे आणि गुरु सर दिग्दर्शक आहेत, निष्पाप नाटक आहे, तुला करायचंय, तू करणार का असं नाही विचारलं, थेट त्यांनी कडेलोट केला, तुला करायचंय आणि दिवाळी झाली की तू ये. मी आलो, सरांना भेटलो.
ही भूमिका तू करणार आहेस. सुरुवात झाली आणि दरम्यानच्या काळात मी 15 दिवस गायब होतो. सरांना आणि पूर्ण टीमला टेन्शन होतं, मी येईल का नाही. तब्येतीमुळे मी गायब झालो होतो, हॉस्पिटलाइज वगैरे त्या सगळ्या गोष्टी झाल्या. गुरु सरांचा जो विश्वास होता की करणार तर प्रशांतच करणार, अदरवाईज कोणी नाही करणार. सो मी आलो, जॉईन केलं आणि आज आहे जे सादरीकरण झालेलं आहे, गुरु सरांची मेहनत आहे, त्यांनी करून घेतलं आहे.
उत्तम आहे. यात अजून 11 तारखेला अजून जोरदार आपलं सादरीकरण होईल. सिद्धेश, गुलाबाची बाग कशी होती आजची?
गुलाबाची बाग बहरते. म्हणजे खरं तर मी आधी सुरुवातीला मुंबई मराठी पत्रकार संघाचे आभार मानेन की त्यांनी हा उपक्रम हाती घेतलेला आहे. त्यांनी पत्रकारांना संधी दिली की त्यांच्यामधील जी कला आहे ती सादर करण्याची. कारण पत्रकार सुद्धा शालेय जीवन, कॉलेज जीवनामध्ये असतात आणि त्यावेळेला त्यांनी देखील ही गोष्ट केलेली असते. पत्रकारिता क्षेत्रामध्ये आल्यावर ही गोष्ट मागे राहते, कारण पत्रकारिता करत असताना कुठे वेळ मिळत नाही आपली छंद आणि आवड जोपासायला. आणि ती संधी मुंबई मराठी पत्रकार संघाने आणि त्यांचे अध्यक्ष संदीप सरांनी दिलेली आहे, त्याबद्दल मी सर्वप्रथम त्यांचे आभार मानतो. एकांकिका करत होतो. एकांकिका करत असताना पहिला हा अनुभव आहे की दोन अंकी नाटक कसं करायचं असतं, ते सादरीकरण करत असताना कोणत्या बारकावे आपण लक्षात घ्यायचे असतात, त्याचं चालणं, बोलणं, संवाद शैली कशी असली पाहिजे, अभिनय कसा असला पाहिजे आणि ह्या संपूर्ण गोष्टी नक्कीच मी हे सांगेन की गुरु सरांनी आम्हाला चांगल्या प्रकारे शिकवले आहेत. माझ्या पहिल्याच दिवशी मी ही गोष्ट सांगितली होती की गुरु सर जसं सांगतायत तसं अजूनपर्यंत मला कुठल्या दिग्दर्शकाने सांगितलं नव्हतं की अशा गोष्टी करायला लागतात.
वा
आणि त्यांच्या हातून छोट्या छोट्या गोष्टी मी शिकत गेलो, अजूनही शिकतोय, परिपूर्ण झालं नाही, पण 11 तारखेपर्यंत नक्की मी काळा गुलाब फुलवीन आणि तो तुम्हाला बघायला आवडेल.
वा,
आपण सोन्याची वर्षाव करू त्याच्यावर.
सोनेरी वर्षा करू.
एक आहे, गुरु सर म्हणतात हो जा सुरू, आपण ते करत जाऊयात आणि ते होणार, हा त्यांचा विश्वास आहे आणि तो सार्थ ठरणार.
11 तारखेला बिलकुल होणार. 11 तारखेला तो बिलकुल सार्थ होणार आणि सोनेरी वर्षा होणार, जसं म्हणाले. आजच्या भूमिकेत काय वाटलं? एरवी विद्यार्थ्यांसमोर शिकवताना वेगळं आणि आता इथे नाटक करताना, कीर्तन करताना परत वेगळं.
खरं तर नाटकं करायची सवय आहे, पण विचारपूर्वक.
कोणती <laughs> म्हणजे कोणती ती आज आम्ही बघितली. इथं गुरुदत्त आणि तुमच्यातला एकूण संवाद जो होता त्याच्यात दोन्ही अंकानी नाटके आम्ही बघितली, पण नेमकं काय?
त्यामुळे म्हणते की नाटक विचारपूर्वक करणं हे थोडंसं अवघड असतं आणि ते सरांनी आम्हाला खूप छान शिकवलंय आणि त्यामुळे मी नेहमीच म्हणते की आम्हाला सगळ्यांना त्यांचं गुरुबळ चांगलं आहे आणि <laughs> ते आम्हाला नक्कीच यशस्वी करेल आणि थोडीफार पारितोषिक आम्ही नक्कीच आणू असा आत्मविश्वास.
बिलकुल थोडीफार पेक्षा जास्त पारितोषिक आणली पाहिजेत. एक माणूस फक्त राहिलाय, रामू. तो रामू आमच्या ऑफिसमध्ये आम्हाला सगळ्यांना पळवत असतो. त्यामुळे आज आणि सगळ्यात महत्वाचं, या नाटकात कुठेही मराठीतला संवाद चालू असताना एक मालवणी संवाद वेगळा फ्लेवर देऊन जातो आणि तेही सुरेशकडनं ऐकायचं म्हणजे मजा आहे.
माझं नाव सुरेश ठुकरुल.
हा,
मुंबई मराठी पत्रकार संघाचा पाऊल पडते पुढे.
बस.
पहिला नाटक तर म्हटला तर पहिला मुंबई मराठी पत्रकार संघाचा आज एंट्री केलेला असा.
होय महाराजा.
या नाटकात सुरेश ठुकरुल हा पण रामूची भूमिका करता आणि पहिलाच पाऊल हा.
हा हा
आणि मला आज त्यांनी काय केले, मदत केलेली. पहिले मटाले साहेब, पाठीमागे काही मोकाशी साहेब आहेत, माझे अध्यक्ष आहेत, आणि ह्या सगळ्यांनी सांगले रे इकडे ये रे का मला मी बघितलं राहिलो, मला काय सांगता बघ एक नाटक करूचा असा कसा माझा माझं आजपर्यंत मी केलंच नाही, पण काय करू म्हटलं माझ्या लक्षात येणार नाही काय ना.
हा.
एकदा दम दिल्याने उद्या सकाळी येऊ हा थंय नाटकात. पण पुढे काय करू, वाचूचा असा गुरुसाहेब आमचे देव माणूस, का बा तुझं काय चुकलं तर मी बघतोय, पण तू ये. ह्या भूमिकेत मागा त्यांनी सांभाळून घेतल्याने आणि अजून पण नाटक करता करता माझे पाय
मगाशी पण सांभाळून घेतलं, उशिरा काय एंट्री केली म्हणून.
नाही. काय झाला, ती पाच आणून होती, ती ऐकून गेले पाच हाकी हाकी नाही जाग्यावर.
गप्पा कोणाशी मारत होता तुम्ही मगाशी?
माझ्या ही गौरी हा तिथे हा तिच्यामुळे लेट झाला आणि माझ्या लक्ष जरा केंद्रित झालो म्हणजे वाईट सरकलो.
मग तिच्यामुळे लेट झाला ना.
मग तो बाटलीवरती लक्ष गेलो, मी गेलो पुढे.
बाटलीवर लक्ष देऊ.
हजवतो म्हणजे हनुची विसरलंय, बाटली आणू विसरलंय, नाही तर माझी झाली असती, म्हणून मी आपलो त्याचा गेले.
बाटली.
तरी पण आपण असं दे साधारण माझ्या काय वाट बरं असा तर मी आपलं करतोय मुंबई मराठी पत्रकार संघात, एका आपल्या सांभाळून घ्यावा. जय.
होय महाराजा,
तसं बघितलं तर खऱ्या अर्थाने मला एक गोष्ट सांगायची ती म्हणजे आम्ही सगळे वेगवेगळ्या फ्लेवरची माणसं वेगवेगळ्या पत्रकार होतो, पण गुरुने हे जी काही मोठ बांधलेली आहे ते अप्रतिम मोठ बांधलेली आहे.
बिलकुल, मला तेच म्हणायचं.
म्हणजे कधी कधी घाबरतो आम्ही गुरुला, मी पण.
कधी कधी.
हा, नाही, कसं असतं माहिती का, आपल्याला उशीर झाला की घाबरायला होतो ना, आणि गुरु आपले बसलेले असतात हॉलमध्ये येऊन आणि मेसेज करतात, मी आलेलो आहे, तुम्ही कुठे आहात?
कधी कधी म्हणजे आता पण
नाही तर मी निघालोय.
हा, मी निघालोय, आज तर गेलेच होते निघून. मग असं असतं ते. ते चांगली मूठ बांधली. पण खरं म्हणजे नवीन माणसाला कसं शिकवावं, कसं त्यांच्याकडून करून घ्यावं, त्यांना कसं घडवावं, हे गुरुला छान जमलेलं आहे. आणि गुरु माझा जुना मित्र आहे.
नाही, बिलकुल. पण ते आजच्या नाटकाच्या प्रयोगातनं पूर्णपणे जाणवलं जे प्रायोगिक आपण आता केलं आज. आणि सगळ्यात महत्वाचं जसं म्हणाले ते म्हणाले की तुम्ही जे कॅरेक्टर चूज केलं ते कॅरेक्टर परफेक्ट कॅरेक्टर चूज केलं, कारण प्रत्येकाकडे एक वेगळं ॲबिलिटी बघून ते ते कॅरेक्टर तुम्ही केलेलं आहे. आणि निश्चितपणे लक्षात ठेवा, 11 तारखेला आपल्या सगळ्यांना जायचंय यांना चिअरअप करायला आणि यांच्यासाठी शिट्ट्या वाजवायला, बाकी सगळी माणसं घेऊन. आणि कुठे यायचंय 11 तारखेला सगळ्यांनी सांगा.
साहित्य संघ मंदिर संध्याकाळी 7 वाजता.
साहित्य संघ मंदिर संध्याकाळी 7 वाजता.
लक्षात आलं? 11 डिसेंबर साहित्य संघ मंदिर गिरगाव, संध्याकाळी 7 वाजता मुंबई मराठी पत्रकार संघाचं नाटक निष्पाप जरूर बघायला या.